Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
समुद्रपूर येथे आंबेडकरी कलावंतांचा महामेळा संपन्न. दिनांक 11 जुलै 2025 रोजी ओम जयकारा हॉल समुद्रपूर येथे स्वर सम्राट सरवर जानी व स्वर सम्राट मनोहर दीप रुसवा यांचे स्मृतिप्रित्यर्थ आयोजन. पत्रकार बंधूंचा स्मृतिचिन्ह व मानपत्र देऊन सन्मान. हिंगणघाट संबोधी कलामंच व server Johnny fans club Hinganghat Samudrapur द्वारा आयोजित आंबेडकरी कलावंतांचा महामेळावा समुद्रपूर येथे संपन्न झाला. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ योगिताताई तुडणकर होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ आंबेडकरवादी श्री अशोकभाऊ रामटेके, प्राध्यापक DM Mahakale sir होते. प्रमुख उपस्थिती श्री प्रदीप भाऊ डगवार, डॉक्टर सोनम मेंढे, भाडाभाऊ मानकर हे होते. कार्यक्रमाचे आयोजक महानंद भगत, जयंत फुल्लेले, प्रणय सतलज, शायर सुरेश भगत, रणजित कांबळे, सोनू मेश्राम होते. गुरुवर्य परमानंद भारती व गुरुवर्य अशोक दीप भगत यांना गुरुशिष्य परंपरागत सन्मानपत्र व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात गायक, कव्वाल, वादक मंडळी हजर होती. सर्वांना सन्मानित व गौरविण्यात आले. तसेच कव्वाली गायन शायरीचा संगीतमय कार्यक्रमाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. तसेच समुद्रपूर तालुक्यातील पत्रकार राजू कांबळे सर, किशोर शेंडे, मनवर शेख, अब्दुल कदीर, प्रदीप भाऊ डगवार, प्रमोदजी झिंबड, गौतम शेळके यांना सन्मानपत्र व शाल देऊन सन्मानित करण्यात आले. आयोजक मंडळी व समाजसेवक सुरेश भाऊ भगत यांचे सर्व पत्रकार बंधूंनी आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.